गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त मजेत? तर आम्ही पण मस्त मजेत आहे. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून परत एकदा स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे, विराज लागलाय बघा आमचा जांभळं खायला. तर आपण ही जांभळाचं झाड ही वाडसून घ्यायचं आहे एका साईडनं, कारण की आपल्याला इथं शेडवरती पत्रा घालायचा आहे. तुम्ही शेडमध्ये बघा की किती सारा राडा झाला या, शेणाचा चिक्कुल चिक्कुल झाला आहे, असा एवढा राडा झाला आहे. तर चला आपण झाडं तोडलेले आहेत, तर आता आपण ती झाडं तोडलेली एका साईडला गट घालून ठेवलं ठेवायचं आहे. खरं चला कारभारी आत्ताच आलं तर तर कारभाऱ्यांना घेऊन तेवढा पो गट घालून घेतो, नाहीतर कारभारी परत शिराळ्याला जायचं म्हणतात सामान आणायला. तर चला. तू का अवतार असा केलायस रे? खायलं वर वरलं खाली बटन लावलेस. यो तिथनं झाडून घेतो, मोठी लाकडं खाली टाकूया आणि त्याच्यावर मग ही मोठी मोठी तोडून टाकूया आणि नारळाच्या फांद्या टाकूया त्या, आणि त्याच्यावर मला हे काटका असे तोडून तोडून रचूया. तर मित्रांनो आम्ही आता काटकांचा ढीग घालायला लागलोय. एक जागा रचून घेणार आहे काटकं. तर चला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा, कारण की आपण सामान आणाय पण जायचं आहे शेडवरचं, जे पत्रा लोखंड वगैरे आहे ते. तर चला आपण मिस्त्रींना बोलवलं आहे मापं घेण्यासाठी की आपल्याला पत्रा किती लागणार, लोखंड किती लागणार त्यासाठी. तर हे बघा मिस्त्री आलेले आहेत. तर यांनी आमासनी पूर्ण गोट्याचं मापं घेऊन दिलेत की काय काय आपल्याला लागणार आहे ते. तर लिस्ट करून दिले त्यांनी. आम्ही जाणार आहोत आणायला सामान. तर दोन चार ठिकाणी आम्ही बघितलं कसा दर आहे काय आहे आणि कोणची क्वालिटी चांगली आहे. तर आमासनी एका ठिकाणी चांगली वाटली की शिराळ्यात. तर बघूया आता शिराळ्यात कसं कसं देतात आपल्याला. तर चला आम्ही चाललो आहे शिराळ्याला, बत्तीस शिराळा. तर चला मित्रांनो मित्रांनो हे बघा ज्योतिबा स्टील नाव आहे दुकानाचं. तर इथं आम्ही आलो आहे सामान न्यायला. तर हे गावाचं नाव आहे बत्तीस शिराळा. तर हा तालुका आहे, माझ्या माहेरचा तालुका आहे. तर तिकडच्या साईडला आम्ही गेलेलो सामान आणायला. तर चला बघूया सामान काय काय कारभारी घ्यायला लागले त्या. तर ह्या आहेत बघा कारभारी, सामानाची लिस्ट दिल्या आणि चाललंय बघा त्याचं बजेट काढायचं की कितीपर्यंत जातं आहे काय. तर आपलं बजेट गेलं एक सव्वा लाखावर गेलं. तर लाख सव्वा लाखाचं आपण सामान घेतलं ह्यांच्यापाशी. तर आपला टेम्पो येतोय तोपर्यंत आपण जरा आम्ही दोघं नवरा बायको जाऊन आत बाजारमधनं आलो. बाजार असतो या ह्या गावचा, मग तिकडून जाऊन आलो. तर खरेदी काय काय केली तर कारभारांना शेतात घालाय बूट फाटलेला, तर बूट वगैरे असं काय काय बरंचसं घेतलं आम्ही आतमध्ये शिराळ्यामध्ये जाऊन. तर ते घेऊन आलो. तवर आमचा टेम्पोवाला येतोय का नाही येतोय का नाही चाललेलं बघा.
तर चला, एकदाचा टेम्पो आलेला आहे, तर सामान भरून घ्यायचं आहे. तर कारभारांचं चाललं आहे हिशोब करायचा. आमचा टेम्पो आलेला आहे, तर सामान भरायला चालू झालं आहे. तर ह्या बघा पायपा वगैरे भरल्या त्या टेम्पोमध्ये आणि आता पत्रा भरायचं चाललं आहे. तर पत्रा घ्यायचा आहे, तर ती ब टेम्पोला व्यवस्थित पायपा लावायला लागले त्या. तर चला, सामान घेऊन आपण घरी जायचं. तर बराच वेळ झाला आम्हासनी, पाच सहा वाजले ते आता. तर आवरून आता घरी जायचं सामान घेऊन आणि नंतर घरात आणखी शेडवरती काम आहे, धारा, जनावरांच्या खाद्य वगैरे चारायचं. तर दोघं पण आम्ही असं कुठं बाहेर गेलं की लय अवघड होतं जनावरांचं. तरी पण मुलं जरा करतात मदत, नाही असं नाही. तर यशराज विराजनं भरपूर मदत मदत केली ह्या सुट्टीमध्ये. तर चला, हे बघा पत्रा. तर पत्रा अठरा अठरा फुटाचा आहे का थोडंफार चौदा फुटाचा आहे. जसं त्यांना लागणार आहे तसं त्यांनी सामान सांगितलेलं आम्हाला. तर चला, ते लागलेत बघा सामान भरायला. तर आपला टेम्पो आता सामान भरून बाहेर निघतोय दुकानातून. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटा वाटला व्हिडिओ?
तर मित्रांनो, पावसाचं वातावरण झालंय, तर पावसाच्या आधी आपण घरी पोचतोय का बघूया. तर आपला टेम्पो सामानाचा बघा पुढं आहे. हा बघा टेम्पो. तर एका साईडलाच गोलाटलाय शॅम्पू टेम्पो, <laughs> एका साईडलाच पायपा ठेवलेत, त्यामुळं कसा करतोय टेम्पो हे कुठनं उचलतोय, मागणं आदळतोय हाय ना.
मैत्रिणींनो, शेडमध्ये एवढा सारा राडा होतोय की बासच. सगळीजण म्हणतात एवढा खर्च करू नका असा, कारण की जनावरांसाठी बुडीत असतोय पैसा असं तसं. तर जनावरांचा बुडीत असला आणि कसा असला तर आपल्या माणसासारखेच जनावर असतात. त्यांना पावसाचं आत बाहेर करा करून करायला लागू नये, कारण की राडा भरपूर बाहेर झाला तर आपल्याला त्यासनी आतच बांधावं लागणार. आणि जे फिरून खाणारे जनावर आहेत तर त्यांना जर एकाएकी आपण बांधून घातलं तर त्यांच्या तब्येतीवर परिणाम होतो, बरोबर ना? मग त्यासाठी जरा थोडं पैसे गेले तर जाऊ दे. आपलं पूर्ण बजेट आम्ही काढलं शेडचं तर लाख दीड लाखापर्यंत जातं आहे. आणि आपल्याला पूर्ण गोट्यावरती नाही पत्रा घालायचा, निम्मा गोटा पूर्ण झाकून घ्यायचा आहे आपला मुक्त गोटा अर्धा. तर चला बघूया आता, ही सामान तर घेतलं आहे, तर त्यांनी सांगितले चार दिवसानंतर आपण कामाला सुरुवात करणार आहोत. कारण की त्या पाईपांना कलर देणं म्हणा, आता आणखी काय त्यांचं काय काय करायचं असतं आहे, कटिंग वगैरे काय काय ते करण्यासाठी वेळ लागेल म्हणल्या त्या. तर पावसाचं वातावरण झाल्यामुळं गावाकडं बघा पेरणीची किती गडबड उसळल्या. तर जिथं तिथं तुम्हाला बैल, ट्रॅक्टर, महिला, जेंट्स वगैरे असं सर्वजण दिसतील. कोण टोकाय आलं आहे, कोण पेराय आलं आहे, कोण काय कराय आलं आहे. तर शेतात भरपूर द म्हणजे असं ही उसळलं आहे की बाबा टोकणी करण्यासाठी.